आपल्या नेहमीच्या मूग डाळीच्या भजींपेक्षा अधिक पौष्टिक आणि लुसलुशीत असे अख्ख्या हिरव्या मुगाचे भजी, तेही पालक घालून आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर ही हिरव्या मुगाची पालक घालून केलेली भजी आणि त्याच्यासोबत कांद्याची चटणी असा खास वेगळा पावसाळी असा बेत केलेला आहे. मूग भजी तर तुम्ही खाल्ले असतीलच, पण त्याचा आणखी पौष्टिक असं व्हर्जन जरूर करून बघा. याकरता 1 कप अख्खे हिरवे मूग रात्रभर भिजत ठेवले होते. तर चांगले 10-12 तास हे जे मूग आहे ते भिजवून घ्यायचे, म्हणजे मग ते व्यवस्थित असे भिजले जातात. आता हे निथळून मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटायला काढले. मूग जास्त आहे त्याच्यामुळं जे मोठं भांडं आहे ते याकरता वापरायचं आहे. नुकताच मी ॲटमबर्गचा झेनोवा मिक्सर ग्राइंडर नवीन घेतला होता. ॲटमबर्गच्या मिक्सरमध्ये स्मार्ट सेफ्टी फीचर्स दिलेले आहेत, जसं की भांडं जर का व्यवस्थित लागलेलं नसेल, व्यवस्थित बसलं नसेल तर हा असा रेड लाईट लागतो, ज्यामुळं काहीतरी राहिलं आहे हे लक्षात येतं आणि भांडं जे आहे ते व्यवस्थित नीट लॉक झाल्यानंतरच मिक्सर चालू होतो. आता हे जे मूग आहेत ते आपल्याला भजीसाठी थोडंसं रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. पण ॲटमबर्गच्या या झेनोवा मिक्सर ग्राइंडरमध्ये जर का तुम्हाला थोडंसं ओबडधोबड रवाळ असं वाटायचं असेल तर त्याकरता हा खास नवीन असा कोर्स मोड दिलेला आहे. याच्यामध्ये थोडंसं अगदी पाव कप पाणी घालायचं, जेणेकरून पीठ जे आहे ते सगळं छान मिळून येईल आणि असं भजीचं बॅटर तयार झालं पाहिजे इतपत याची कन्सिस्टन्सी ठेवायची. हे बघा, कोर्स मोडवर असं अगदी रवाळ छान वाटलं गेलं आहे. आता हे आपलं पीठ वाटून झालंय. तर भजीमध्ये घालण्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, थोडीशी पुदिन्याची पानं आहेत स्वादासाठी, त्याचप्रमाणे अर्धा. आता हे सगळं आपण हाताने चिरत न बसता ॲटमबर्गच्या झेनोवा मिक्सर ग्राइंडरमध्ये जो चॉपिंग जार दिलेला आहे त्याच्यावर फिरवून घेणार आहोत. तर चॉपर जारमध्ये कांदा, पुदिना, हिरवी मिरची, जिरे आणि ओवा हे सगळं साहित्य काढलं आणि कोर्स मोडवर याला असं जाडसर फिरवून घ्यायचं आहे, खूप बारीक याला चिरायचं नाही आहे. आता साधारणपणे 1-1.5 कप पालकाची पानं घेतलेली आहेत, ती सुद्धा याच्यामध्येच घातली. हे सुद्धा खूप जास्त वेळ फिरवायचं नाही, एकदा दोनदा बटन फिरवून याला सुद्धा असं जाडसर चिरून घ्या. आता हे जे सगळं चिरलेलं साहित्य आहे ते भजीच्या पिठामध्ये काढलं. आता फक्त याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, पचायला हलकं व्हावं म्हणून याच्यामध्ये थोडंसं हिंगसुद्धा घातलं. आपण डाळ भिजवून भजी करणार आहोत, त्याच्यामुळं या भजीमध्ये सोडा घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. भिजवलेल्या डाळीचे भजी जे आहेत ते सोडा न घालता सुद्धा छान लुसलुशीत होतात. फक्त पीठ जे आहे ते खूप घट्टसर नको आणि अगदी पातळही नको आहे. हे बघा, सगळं असं छान मिक्स करून घेतलं. आता भजी तळून घेण्यासाठी मध्यम आचेवर तेल जे आहे ते गरम करून घेतलं आहे. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये चमच्यानं हे असे छोटे छोटे भजी सोडायचे.
हे बघा, अगदी एका घासात खाता येतील अशा छोट्या छोट्या आकाराचे भजी सोडले आहेत, अगदी मोठे मोठे केले नाही आहेत. जोपर्यंत तेलाचे बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि एकदा का तेलाचे बुडबुडे थोडेसे कमी झाले की गॅस मंद आचेवर करून भजी जे आहेत ते तळून घ्या, म्हणजे मग छान वरून कुरकुरीत असे तळले जातात. हिरव्या मुगाचे भजी असल्यामुळं त्यातसुद्धा याच्यामध्ये पालक असल्यामुळं रंग पिवळसर येणार नाही किंवा सोनेरी येणार नाही, तर हलका ब्राऊन असा रंग याला येतो. तर ब्राऊन रंगावर हे जे भजी आहे ते तळून घ्या. थोडासा वेळ देऊन व्यवस्थित भजी जर का तळले तर आतून छान लुसलुशीत आणि वरून कुरकुरीत असे हे भजी होतात. याच्यामध्ये पुदिना जिरे घातल्यामुळं त्याचासुद्धा खूप छान असा स्वाद या भजींना येतो. अधूनमधून कांदा पालक लागतो. हे बघा, हे भजी जे आहेत ते असे ब्राऊन रंगावर तळून बाजूला काढले. याप्रमाणे सगळ्या पिठाचे भजी जे आहेत ते तळून घ्यायचे. आता या भजींसोबत खाण्यासाठी झटपट अशी कांद्याची चटणी करूयात. तर याकरता 2 छोटे कांदे घेतले आहेत. कांदेसुद्धा आपण ॲटमबर्गच्या चॉपिंग जारमध्येच बारीक करून घेणार आहोत. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली, अगदी बारीक असं चिरून घ्यायचं. आता याच्यामध्ये भरपूर असं चांगला 1 चमचा लाल तिखट घालायचं, चवीनुसार मीठ घातलं. भजी तळलेलं जे तेल अगदी गरम गरम असतं तेव्हाच ते याच्यामध्ये 2 चमचे घालायचे. तेल जर का थंड झालं असेल तर थोडंसं तापून याच्यामध्ये घाला. हे बघा, सगळं असं छान चुरचुरलं पाहिजे. आता हे मिक्स करून घ्या. तर अशा प्रकारे आपली झटपट अशी जी कांदा चटणी आहे ती तयार झाली. हिरव्या मुगाचे असल्यामुळं भजी पौष्टिक तर आहेतच, शिवाय याच्यामध्ये पालकसुद्धा घातलेला आहे. हे बघा, भजी असे मस्त लुसलुशीत झालेत. दिसायला जरी तितकेसे आकर्षक वाटत नसले तरीसुद्धा खायला अगदी मस्त लागतात. जरूर करून बघा. त्या मिक्सर ग्राइंडरच्या अनबॉक्सिंगचा व्हिडिओसुद्धा मी शेअर केला होता. तुम्हाला जर का पाहायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर या मिक्सरवरच आपण हे वाटून घेणार आहोत. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.